Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उटगी तालुका जत येथे दारूच्या नशेत एकाची आत्महत्या. कलापा संगप्पा बंडगर, वय पस्तीस, मूळ गाव जिरंकलंगी, सध्या राहणार उटगी, या ऊसतोड कामगाराने काल रात्री राहत्या घरात दारूच्या नशेत दोरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. कलप्पा हा ऊस तोडणीचे काम करत होता. कामावरून चार दिवसापूर्वी पत्नी व मुलांना घेऊन उडगीत राहण्यासाठी आला होता. काल दिवसभर दारू पिऊन होता. पत्नी माहेरी गेली होती. घरात कोणी नव्हते. अतिदारू प्यायल्याने दारूच्या नशेत त्याने आत्महत्या केली असावी अशी चर्चा आहे. याबाबत जकप्पा गंगाप्पा पांढरे यांनी उमदी पोलिसात फिर्याद दिली असून उमदी पोलीस घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिले. अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.